देगलूर परिसरात देशमुख रो हाऊसचं भूमिपूजन, आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज घराचे स्वप्न साकार. देगलूर शहराच्या वेगानं वाढणाऱ्या प्रगतीत प्रत्येक कुटुंबाला आधुनिक, सुरक्षित आणि सोयी सुविधांनी भरलेलं घर हवं असतं. हे स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. देशमुख कन्स्ट्रक्शन्स प्रस्तुत देशमुख रो-हाऊस प्रकल्पाचा भव्य भूमिपूजन सोहळा दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार सकाळी अकरा वाजता देशमुख नगर, भक्तापूर रोड, देगलूर इथं संपन्न झालाय. देशमुख रो-हाऊस, स्वप्नातील घराची नवी ओळख. आज भूमिपूजन, उद्या आपल्या कुटुंबाचा गौरवशाली निवासस्थान. सुरक्षितता, आधुनिकता आणि प्रतिष्ठा सगळं एकाच छताखाली. देशमुख रो-हाऊस, जिथं घर नाही तर आनंद मिळतो. Live happily ever after Deshmukh इन्क्लेव्हमध्ये. प्रकल्पाची वैशिष्ट्य: तीन पूर्णांक सहा बाय आठ सी रस्ते व आकर्षक पथदिवे, आधुनिक डिझाईन केलेले कॉन्क्रीट बांधकाम, घरात I S I मार्कची संपूर्ण इलेक्ट्रिकल फिटिंग्स, चोवीस तास पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आकर्षक मुख्य गेट, गार्डन व स्वतंत्र पार्किंगची सुविधा, दोन बाय दोन tiles flooring, F R P P V C दरवाजे, उत्तम वायुवीजन, नैसर्गिक प्रकाशाची सोय, शहरातील प्रमुख ठिकाणी सहज पोहोच. देशमुख रो-हाऊस, तुमच्या कुटुंबासाठी आदर्श निवासस्थान. हा प्रकल्प केवळ घर नव्हे, तर कुटुंबाच्या सुरक्षिततेचा, प्रतिष्ठेचा आणि आधुनिकतेचा संगम आहे. प्रशस्त रस्ते, आकर्षक डिझाईन आणि टिकाऊ बांधकामामुळं एकदा घर घेतलं की अनेक पिढ्या निश्चिंत इथं राहू शकतील. You can live happily ever after in Deshmukh Enclave ही घोषणा या प्रकल्पाची ओळख ठरणार आहे. संपर्क: सिद्धी जावीद देशमुख, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस त्र्याण्णव तेरा आणि सिद्धी सादा देशमुख, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंधरा सहासष्ट पंचावन्न.
देगलूर शहरामध्ये देशमुख रो हाऊसचे भूमिपूजन देगलूर शहरामध्ये आज झालेले आहेत. आपण पाहू शकता की हा भूमिपूजन सोहळा देगलूर शहरामध्ये भक्तापूर रोड येथे आणि आपल्यासोबत अभियंता जोडले गेले आहेत. सर, हा जो भूमिपूजन सोहळा झाला कोणाच्या हस्ते झाला?
मोगलाजन नरसिंह शेटवार यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. ठोसर महाराज येऊन भू- विधिवत अं, भूमिपूजन केलेले आहेत.
नेमकं या रो हाऊस मध्ये लोकांना काय याच्यामध्ये जे आहे सो लोकांना
हम्म. वास्तुशास्त्राप्रमाणे पूर्ण शंभर टक्के वास्तुशास्त्राप्रमाणे प्लॅन तयार करून मार्कोट वगैरे सगळं भू- पूर्ण रोहाऊसचं काम करून देणार आहेत.
याच्यामध्ये टोटल अजून किती लोकांना जो आहे सो किती याच्या रो हाऊस मध्ये किती असं घर आहे?
आता आता सध्या दक्षिण दिशेचे पाच रो हाऊस आणि उत्तर दिशेचे पाच रो हाऊस असं दहा रो हाऊसचं कन्स्ट्रक्शन करणार आहोत.
या जमिनीबद्दल एन ए लेआउटच्या बद्दल
हा, या जमिनीचे गट नंबर पाचशे एकोणसत्तर आहे गट नंबर. याचं एन ए आणि लेआउट झालेलं आहे.
सगळं टायटल क्लिअर आहे.
देगलूर शहर व ग्रामीण भागातील लोकांना आज देगलूर शहरामध्ये भूखंड खरेदण्यासाठी आता आता गरज नाही, रेडीमेड घर आपण तयार करून देत आहोत त्यांना.
हो, रेडीमेड घर आणि शंभर टक्के वास्तुशास्त्रानुसार तयार करून देत आहे आणि चांगलं स्टील डिझायनिंग, चांगल्या प्रकारे इलिव्हेशन, फर्निचर आणि ग्रॅनाइटचं किचन होतं, त्याला ट्रॉली, हॉल सिलिंग आणि इंटिरियर पूर्ण वॉल पुट्टी, सगळं एकदम म्हणजे फक्त चाबी घ्यायचं एवढंच काम शिल्लक राहील, बाकी काहीच
या आपल्या देशमुख रो हाऊसच्या आजूबाजूचं काय काय नेमकं लोकांना असं माहिती पाहिजे त्यासाठी?
नाही, काहीच नाही. एकदम चांगलं निसर्गरम्य वातावरण आहे, भक्तापूर रोडला लागून आहे आणि काहीच अडचणच नाही इथलं, मस्त चांगलं आहे रोज घ्यायला.
आता या रोजची भूमी बुकिंग सुरू झालेली आहे साहेब.
हो, आजपासून रो हाऊसची बुकिंग चालू झालेली आहे आणि ज्यांना कोणाला रो हाऊस घ्यायचं असेल त्यांनी माझ्याशी किंवा अं, देश सदाम देशाशी कॉन्टॅक्ट करा.
आपला नंबर?
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस बहात्तर पंच्याऐंशी.
जसं की पाहू शकता की देगलूर शहराच्या व ग्रामीण भागाच्या आज नागरिकांना भूखंड खरेदी करण्याची गरज नाही, कारण देगलूर शहरामध्ये आता आपल्याला निसर्गरम्य वातावरणात देगलूरच्या अ, मुख्य मेन रोड जो भक्तापूर रोड आहे, या भक्तापूर रोडच्या देगलूरच्या एक अ, अर्धा किलोमीटर एक जवळपासच असं निसर्गरम्य वातावरण आपण पाहू शकता की याचं रो हाऊस, देशमुख रो हाऊसचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि आपण आताच आपल्याला जर आपल्याला कोणत्याही धावपळ न करता रेडीमेड जर आपल्याला घर पाहिजे तर तुरंत या देशमुख रो हाऊसच्या अभियंता यांच्याशी संपर्क साधावे. देगलूर शहरात मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.